नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पावसाळ्यातील खास पौष्टिक आणि आरोग्यदायी कंटोळीची भाजी बनवणार आहोत. कंटोळीमध्ये अँटीऑक्सिडंट्स, विटामिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. तसेच पावसाळ्यात शरीराची पाचनशक्ती सुधारण्यास, हृदयासाठी व वजन कमी करण्यास मदत करते ही कंटोळी. तर चला सुरू करूयात. ही बघा, याला कंटोळी म्हणतात. लहान कारल्यासारखी दिसणारी छोटी हिरवीगार अशी असते आणि घेताना सुद्धा हिरवी छान घ्यायची. ही कापून बिया काढून अशी दिसते. त्यानंतर इकडे मी टॅमॅटो, ओलं खोबरं, मीठ, हळद, राई जिरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा, लसूण, कढीपत्ता घेतलेला आहे. सर्व साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. आता ही कशी कापायची, साफ करायची ते बघूयात. वरून काटेरी कडक असतं व वरचं थोडंसं असं देठ काढून आपण घ्यायचं आणि दोन तुकडे करून घ्यायचे. आता पिलरच्या साहाय्याने आतल्या अलगद आपण बिया काढून घ्यायच्या. अगदीच कवळी लहान असतील तर नाही काढल्या तरी चालेल. या बिया थोड्या कडक असतात त्यामुळे काढून घ्यायच्या. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा काढू शकता. मधून दोन तुकडे करून अशा बिया काढून घ्यायच्या. या बघा, सर्व बिया ह्याच्या काढून मी स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता बिया काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेऊयात. असे सुरीच्या साहाय्याने आपण बारीक बारीक तुकडे करून घेऊया. बारीक तुकडे केले की लवकर शिजते, त्यामुळे बारीकच तुकडे शक्यतो करा. असे पातळ बारीक तुकडे करून घ्यायचे.
हे बघा, असे बारीक पातळ मी चिरून घेतले. आता एका कढईत आपण एक पळी तेल घालूयात आणि राई जिरं, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, हिरवी मिरची घालून फोडणी द्यायची. लसूण चांगला तेलात परतवून घ्यायचा, कच्चा ठेवू नका. आता त्यात कांदा घालून सोनेरी रंग होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि चांगला आपण कांदा शिजवून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचं. कांदा परतवून झाला की त्यात आपण बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो घालूया. टॅमॅटो नरम झाला की त्यात आपण हळद घालून असं परतवून घेऊयात.
नंतर त्यात चिरलेली कंटोळी घालून असं मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम मंद ठेवून आपण त्यावर झाकण ठेवूयात, म्हणजे वाफेवर कंटोळी व्यवस्थित शिजेल. आणि ताटात थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे भाजी करपणार नाही, म्हणजेच तळाशीही लागणार नाही. अधूनमधून असं झाकण काढून परतवून घ्यायचं. अजून थोडीशी शिजायची बाकी आहे. पुन्हा झाकण ठेवूयात. झाकण काढून ढवळून घेऊयात. आता यात आपण ओलं खोबरं घालूयात. भाजी शिजलेली आहे. ही भाजी शिजायला वेळ लागतो, तर भाजी शिजवून मग खोबरं घालायचं. आणि वाफेवर शिजवल्यामुळे झाकण ठेवलं तर थोडं लवकर भाजी वाफेवर व्यवस्थित शिजते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गॅस बंद करायचा. तर मंडळी, आहे की नाही कंटोळीची अगदी सोपी आणि पौष्टिक भाजी? तुम्ही पण बनवून बघा आणि कशी वाटली मला रेसिपी ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच रेसिपी घेऊन. धन्यवाद.